हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण झटपट असा शीरा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर तुम्ही इथं जाडा किंवा बारीक कोणताही रवा वापरू शकता. तर इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचं आहे. आणि हे दूध आणि रवा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर इथं मी एका कढईमध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दुधात भिजवलेला रवा टाकून घ्यायचा आहे आणि हा रवा आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, याच्यामधलं दूध आटलेलं आहे, रव्याला छान तूप सुटलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान रवा भाजून घ्यायचा आहे. असं केल्याने रव्याला खूप छान टेस्ट येते आणि शीरा खूप मऊ होतो आणि टेस्टी पण होतो. तर आपण आता याच्यामध्ये 2 चम्मच बेसन टाकून घेऊया. बेसनामुळे शिऱ्याला छान रंग येतो आणि टेस्ट पण छान येते. आता हे बेसन पण आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे.
नंतर मी इथं याच्यामध्ये बदाम, पिस्ता आणि इलायची टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता. आता हे आपल्याला छान याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर इथं आपला रवा आणि बेसन छान तुपामध्ये भाजला गेलेला आहे. तर इथं मी पूर्ण साखरेचं पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तर आपला इथं शीरा तयार झालेला आहे. खूप टेस्टी लागतो. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.